विकसित भारत ही संकल्पना आत्मनिर्भर झाल्याखेरीज प्रत्यक्षात येणार नाही. विकसित भारतासाठी दुसऱ्या देशांवरील अवलंबित्व कमी करायची गरज आहे, हे लक्षात घेऊन खाद्यतेलांपासून ते संरक्षण सामग्रीपर्यंतच्या अनेक क्षेत्रांमध्ये आत्मनिर्भर होण्यासाठी आम्ही धाडसी आणि क्रांतिकारक निर्णय घेतले. त्याचे सकारात्मक परिणाम आज आपण पाहत आहोत, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. आज राजस्थानात पोखरण इथं तीनही सेनादलांच्या संयुक्त आणि आत्मनिर्भरतेचं दर्शन घडवणाऱ्या भारतशक्ती या गौरवशाली कार्यक्रमाचं अवलोकन केल्यानंतर त्यांनी सैनिकांना संबोधित केलं, तेव्हा ते बोलत होते.
आसमान में ये गर्जना, जमीन पर ये जांबाजी, चारों दिशाओं में गूंजता है विजय घोष, ये नए भारत का आह्वान है. आज हमारा पोखरण एक बार फिर भारत की आत्मनिर्भरता, भारत का आत्मविश्वास और भारत का आत्मगौरव, इस त्रिवेणी का साक्षी बना है. यही पोखरण है जो भारत की परमाणु शक्ति का साक्षी रहा है और यहीं पर हम आज स्वदेशीकरण से सशक्तिकरण, उसका दम भी देख रहे हैं.
आज तीनही सैन्य दलांचा पराक्रम पाहिल्यानंतर मन अभिमानानं भरून आलं. पूर्वी संरक्षण सामग्री आयात करण्यात आपण अग्रेसर होतो, पण आता अनेक देशांना आपल्याकडून संरक्षण सामग्री निर्यात केली जाते. आत्मनिर्भरतेची कास धरल्यामुळेच हे परिवर्तन शक्य झाल्याचं पंतप्रधान म्हणाले. 2014 पूर्वीच्या सरकारांनी संरक्षण क्षेत्राकडे आणि देशाच्या सरहद्दींकडे अक्षम्य दुर्लक्ष केलं आणि त्याचे अनेक दुष्परिणाम आपण भोगले. स्वातंत्र्यानंतरच्या काळात देशातला सगळ्यात मोठा घोटाळा हा संरक्षण क्षेत्रातच झाला, हे लक्षात घेतलं पाहिजे. यातून या सरकारांची अनास्था दिसून येते, असं पंतप्रधान म्हणाले.
उन्होंने जानबूझकर भारत को रक्षा जरूरतों के लिए विदेशों पर निर्भर रखा. आप जरा 2014 से पहले की स्थिति याद कीजिए.
तब क्या चर्चा होती थी? तब रक्षा सौदों में घोटालों की चर्चा होती थी. उन्होंने एचएएल को बर्बादी के कगार पर पहुंचा दिया था. हमने एचएएल को रिकॉर्ड प्रॉफिट लाने वाली कंपनी में बदल दिया. उन्होंने करगिल युद्ध के बाद भी सीडीएस जैसे पद के गठन की इच्छा शक्ति नहीं दिखाई. हमने इसको जमीन पर उतारा. वो दशकों तक हमारे वीर बलिदानी सैनिकों के लिए एक राष्ट्रीय स्मारक तक नहीं बना पाए. ये कर्तव्य भी हमारी ही सरकार ने पूरा किया.
आज तीनही सैन्यदलांनी जी थरारक प्रात्यक्षिकं सादर केली हे नव्या भारताचं आव्हान आहे. आपण जी शस्त्रसामग्री वापरतो आहोत ती संपूर्णपणे देशी बनावटीची आहे याची खात्री पटल्यावर सैनिकांचं मनोधैर्य किती उंचावत असेल याची कल्पनाच केलेली बरी. जागतिक क्रमवारीत भारत तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था जेव्हा होईल तेव्हा भारतीय सैन्याचं सामर्थ्यही विलक्षण उंचीवर पोहोचलेलं असेल, असं पंतप्रधान म्हणाले. या कार्यक्रमाला 30हून अधिक देशांचे प्रतिनिधीही उपस्थित होते.
को हर किया है. हमारे सभी दस्ते अपने संयुक्त प्रहार से दुश्मन की सेना का पूर्णतः विनाश करने के लिए तैयार हैं. यही समय की पुकार है, भागवत का सार है, सैन्य धर्म की राष्ट्रीय हुंकार है, आरंभ है प्रचंड.